गडकरींच्या घरात बॉम्ब फुटणार, फोननंतर पोलिसांकडून आरोपी जेरबंद. केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या घरात बॉम्ब फुटणार असल्याची धमकी आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. आज NAGPUR पोलिसांना धमकी देणारा फोन आला होता. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवली तर गडकरी यांच्या निवासस्थानी दाखल होत तपासणी केली, तर दुसरीकडे पोलिसांनी धमकी देणाऱ्या आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या वर्धा रोडवरील घराला बॉम्बने उडवण्याची धमकी आल्याचं समोर येताच एकच खळबळ उडालेली आहे आणि यानंतर सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. यासोबतच धमकीनंतर पोलिसांच्या बॉम्ब स्क्वॉडने घराची तपासणी केली. यानंतर घरात कोणताही बॉम्ब नसल्याचं आढळून आलं आहे. यानंतर फोन करणाऱ्या आरोपीला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे, परंतु हा आरोपी फोन करण्यामागचं कारण काय हे स्पष्ट झालेलं नाही. धमकी देणाऱ्या आरोपीचं नाव उमेश राऊत असं आहे. आरोपी हा कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत भाड्यानं राहतो. त्याच्यासोबत त्याचा मित्र पार्टनर म्हणून सुद्धा राहतो आणि हे दोघे मेडिकल चौकातील एका देशी दारूच्या भट्टीवर काम करतात.
अ, आज मॉर्निंग एक एकशे बाराला कॉल आला होता. तो त्याच्यामध्ये एक अ, फोनवरून त्यांनी सांगितलं की आज गडकरी साहेबांच्या घरमध्ये मी बॉम्ब ठेवले आहे, असा एक अ, त्यांच्या होता. तो त्याच्यानंतर आम्ही इमिडिएटली सरांच्या सेक्युरिटीला इन्फॉर्म केला. त्याच्यानंतर आमच्या B D D S checking त्यांच्या घरी अ, झाला. तो त्याच्यामध्ये काही अडला नाही आम्हाला. अँड त्याच्यानंतर आम्ही हे जे कॉलर आहे त्यांना ट्रेस केलेली आहे. ते आता त्याच्यामध्ये आम्ही दो गुन्हा पण दाखल केलेली आहे आणि त्याच्या त्यांनी अरेस्ट पण केलेली आहे. तो हे बेसिकली एक हॉक्स कॉल होता आणि त्याच्यामध्ये there was nothing concrete. तो आता आम आमच्या गुन्हाच्या प्रक्रिया झालेली आहे, त्यांना अरेस्ट केलेली आहे, त्यांच्या फोन वगैरे आम्ही सीज केलेली आहे. आता त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
सर, किती जणांना अटक केलेली आहे आणि आरोपींचे अ, को- काय नाव आहे?
तर आरोपी कोण आहे?
अ, ते अ, एकी एकीच्या मोबाईलवरती आहे. तो ॲज ऑफ now एकही आरोपी आहे. एक अ, उमेश राऊत म्हणून आरोपी आहे. ते महाल एरियाच्या आहे इकडे अ, आणि त्यांच्या ऑलमोस्ट ट्वेंटी फाईव्ह इयर्स एजच्या आहे.
सर, या काय पार्श्वभूमी आहे, काय करतात ते?
नाही, त्यांच्या रेकॉर्ड सगळे चेक केला आम्ही. अ, त्याच्यामध्ये काही there was काही त्यांच्या ऑफेन्सेस काही नाही दिसला आम्हाला आतापर्यंत. तो हे फर्स्ट त्यांच्या ऑफेन्स होता.
काम काय करतात सर हे?
तर त्या ज्याला अटक करण्यात आलाय, त्याला अटक करण्यात आलंय, त्याचं नेमकं काय म्हणणं आहे, कशासाठी कॉल केला होता, काय त्यांनी सांगितलं?
काम काय करतात? उद्देश काय होता तिच्या कॉल करण्याचा?
हा, ते उद्देशसाठी आता आमच्या इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. तो ते संध्याकाळीपर्यंत या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला अ, होईल त्याच्यामध्ये काय आहे. बट ॲज ऑफ नाव गुन्हा दाखल आणि ते आरोपी अरेस्टेड आहे.
तर यात आणखी.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.